नमस्कार, Shilpa's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर मटर पुलाव पाहणार आहोत. नेहमीपेक्षा थोडा वेगळा मसाले भात किंवा पुलाव खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही नवीन डिश जरूर ट्राय करा आणि ही फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला नवीन काही खावंसं वाटत असेल तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मटार, 1 मूठभर कोथिंबीर, 10 ते 15 पुदिन्याची पानं, 15 ते 16 हिरवी मिरची आणि लसूण आणि 1.5 इंच अद्रक आणि मीठ, गोडा मसाला आणि यामध्ये मी तमालपत्र घेतलेला आहे आणि काही खडे मसाले आहेत. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे 1 चम्मच शहाजिरा, 5 ते 7 काळी मिरी, 5 लवंग, 4 हिरवी विलायची आणि दालचिनीचा तुकडा. आणि हे सर्व आपल्याला या मटर पुलावसाठी हिरवं वाटण करायचं आहे. हिरवं वाटण करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, खडे मसाले, पुदिना आणि लसूण अद्रक आणि एक मूठभर आपली कोथिंबीर आणि कोथिंबीरला मी देठं घेतलेली आहेत, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि याला पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपली ही सगळी तयारी झालेली आहे. त्यानंतर मी 2 ग्लास वाडा कोलम तांदूळ घेतलेले आहेत आणि हे मी भिजत ठेवलेले आहेत. आपली सगळी तयारी झाल्याच्या नंतर तुम्ही भिजवलं तरीही चालेल किंवा नाही भिजवलं तरी चालेल. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी साजूक तूप ॲड केलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे तूप वापरलं तरी चालेल आणि तूप आणि तेल असं वापरलं तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि 2 मोठे चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. त्याचसोबत 2 तमालपत्र ॲड केलेली आहेत आणि 1 चमचा जिरं पण ॲड केलेला आहे आणि पातळ असा बारीक उभा चिरून घेतलेला कांदा पण ॲड केलेला आहे. आणि कांदा आपल्याला हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, साधारण 2 ते 3 मिनटं. यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि हे वाटण आपल्याला चांगलं असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता आपलं वाटण चांगलं भाजलेलं आहे. त्यामध्ये मी 1 वाटी मटार ॲड केलेले आहे आणि मटार पुरतंच मी मीठ ॲड केलेलं आहे. हे मटार आता आपल्याला या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. चांगले परतल्याच्या नंतर यामध्ये मी गोडा मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही गोडा मसाल्याऐवजी तुमच्या साठवणीतला मसाला पण वापरू शकता.
आता भिजत ठेवलेले तांदूळ ॲड केलेले आहेत. तुम्ही भिजवलं तरी चालेल किंवा नाही भिजवलेलं तरी चालेल आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ घ्या. मी हे वाडा कोलम घेतलेले आहे. तुम्ही बासमती घेऊ शकता, इंद्रायणी घेऊ शकता, तुम्ही जे वापरता ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी किती ॲड केलेलं आहे? मी 2 ग्लास तांदूळ घेतले होते, तर यामध्ये मी 4 ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. याला मिक्स करून घेते आणि यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ ॲड करूया. मीठ आपण आधीही थोडंसं ॲड केलेलं आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही मीठ ॲड करा. आता याला चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर याला आपल्याला एक चांगली अशी दणदणीत उकळी आणायची आहे. उकळी आलेली आहे. एकदा मी याला हलवून घेते आणि यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून गॅसची फ्लेम स्लोवर ठेवा आणि यावर एक प्लेट झाका आणि याला आता छानपैकी 10 ते 15 मिनटं एकदम स्लो गॅसवर शिजवू द्या. भात आपला शिजलेला आहे. मी याला आता अजून 5 मिनटं दम देत आहे. झालेला आहे. हे पहा किती छान असा मटर पुलाव झालेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या. तुम्ही पण असंच बनवा आणि खूप छान मटर पुलाव होतो. संपूर्ण घराने याचा सुगंध पसरलेला आहे. आता यावर मी कोथिंबीर ॲड करते आणि सर्व करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका. आता आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.